नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड किनवटच्या चंद्रापूर तांडा येथे तिलक समारोह कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून या तिलक समारोह कार्यक्रमाला महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, खानदेश, जळगाव, विदर्भ, मराठवाडा यासह अन्य भागातून मोठ्या प्रमाणावर मथुरा लभान समाजाची उपस्थिती लाभली होती. मथुरा लभान समाजाचे श्री संत गुलाबसिंग महाराज यांचे नुकतेच दुःखद निधन झाल्याने या गादीचे आठवे गुरु तिलक म्हणून श्री भागचंद सिंग अजित सिंग साबळे महाराज म्हणून त्यांची मठाधिपती निवड करत त्यांना गादीवर बसवण्यात आले आहे. पंचवीस ऑगस्ट सोमवार रोजी हा तिलक समारोह कार्यक्रमाचे आयोजन मथुरा लभान समाजाच्या वतीने किनवटच्या चंद्रापूर तांडा येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रेमसिंग महाराज नांदेड, रामसिंग महाराज इंद्रवेली तेलंगणा, प्रेमसिंग महाराज भुताई, दयानसिंग महाराज टेंबी, मंगलसिंग महाराज बोरगी, सुरेश महाराज एम I कुट्टा, आमदार भीमराव केराम, राष्ट्रवादीच्या बेबीताई प्रदीप नाईक, सेवा संकल्प सेवाभावी संस्थेचे सचिव यशवंत राठोड, गोविंद साबळे खानदेश जळगाव, अजित गुलाबसिंग साबळे, न्यालसिंग पंडारे, बज्जेसिंग साबळे, अजित साबळे नाईक, राजेंद्र साबळे, संचालक प्रेमसिंग साबळे, जवाहरसिंग चौपाडे यांची उपस्थिती लाभली होती. सर्वप्रथम उपस्थित संतांच्या हस्ते पूजा अर्चा पूर्ण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आले. यावेळी सर्व समाजाच्या उपस्थितीमध्ये मथुरा लभान समाजाचे आठवे गुरु म्हणून भागचंद सिंग महाराज यांची निवड करत गादीवर बसवण्यात आले आहे. यावेळी आमदार भीमराव केराम, बेबीताई नाईक, प्रशांत राठोड यांनी या गादीचे मठाधिपती भागचंद सिंग अजित सिंग साबळे महाराज यांचे त्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यानंतर महाराजाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात आला असून अनेक भाविक भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
या महाराजांचं पदग्रहण सोहळा होते, यासाठी आशीर्वाद देण्यासाठी भारतवर्षातून संपूर्ण या गादीला नमन करून आशीर्वादाच्या रूपाने या ठिकाणी उपस्थित प्रेमसिंग महाराज नांदेड, रामसिंग महाराज इंद्रवेली, दुसरे प्रेमसिंग महाराज भुताई, दर्यासिंग महाराज टेंबी, मंगलसिंग महाराज बोरी, सुरेश महाराज एम I कुट्टा आणि सर्व आपल्या समाजातील मान्यवर नाईक, कारभारी ही प्रमुख मंडळी, आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. हजारो वर्षाची असणारी आपली ही गादीची परंपरा आपल्या पूर्वजांनी पूर्वसुरीच्या प्रमाणे धार्मिक अधिष्ठानाच्या सोबत समाजाच्या उन्नती आणि उत्कर्षाच्या दृष्टिकोनातून त्याचं पावित्र्य जपण्याचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. अलौकिक रीतीच्या या गादीच्या गुलाबसिंग महाराजांच्या नंतर आज आपण जे पदग्रहण सोहळा या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होते आहे, त्यांचे वारस आज भागसिंगजी महाराज या गादीचे खऱ्या अर्थाने मठाधिपती या ठिकाणी झालेले आहेत. त्यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. ज्या पद्धतीने संपूर्ण भारतवर्षातल्या असणाऱ्या सर्व या गादीला भगवंताला मानणाऱ्या गुलाबसिंग महाराजाचे सर्व भाविक भक्त आणि सर्व श्रद्धे त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने, वेगवेगळ्या आपल्या धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने ही परंपरा या ठिकाणी जपण्याचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने आज नव्याने जरी असले परंतु त्याच पद्धतीने हजारो वर्षाची असणारी ही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या उद्धाराच्यासाठी असणारा आशीर्वादाच्या रूपाने असणारी ही गादी, या गादीची खरेदी खऱ्या अर्थाने मठाधिपती आज या ठिकाणी हे झालेले आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. हे सातत्य ठेवून आपल्या सगळ्यांनी पुढचा प्रवास भगवंताच्या रूपाने, गुलाबसिंग महाराजांच्या रूपाने या ठिकाणी करावा अशा पद्धतीच्या आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम सकाळीच लवकर सुरू झालेला आहे. काही कारणानिमित्ताने मला येण्यासाठी अतिशय या ठिकाणी विलंब झाला, तरी सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि महंताचा आशीर्वाद सुद्धा या निमित्ताने मला घेता आला, याचा मला अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे. परत एकदा गुलाबसिंग महाराजांच्या पावन स्मृतीस अभिवादन करत असताना नव्याने मठाधिपती निर्माण बसलेल्या गादीवर त्यांना या ठिकाणी नतमस्तक होतो. सर्व संत महंतांना या ठिकाणी नतमस्तक होतो. आपल्या सगळ्यांना कोटी कोटी या भगवंताच्या रूपाने अनेक जीवनामधल्या असणाऱ्या सुख समृद्धी ऐश्वर या सगळ्या गोष्टी भगवंताने आपल्या सगळ्यांना प्रदान करावे अशा पद्धतीचं त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.